ठाण्यातील हस्तिका रुपेश कडू या चिमुरडीने दांडपट्टा या खेळात राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण पदके मिळवीत ठाण्याच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला आहे. हस्तिका कडू ही ठाण्यातील सरस्वती शाळेमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. दोन हजार एकवीसपासून ती या दांडपट्टा खेळाचा सराव करत आहे. विशेष म्हणजे तलवारबाजी, फेन्सिंग, सिरबम, लाठीकाठी या सर्वच खेळामध्ये उत्कृष्ट असं यश तिने संपादन केल्यानंतर लाठीकाठी खेळामध्ये देखील आपलं योगदान दिलं आहे. यापूर्वी ती स्टेट लेव्हलच्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन तिने एक गोल्ड आणि एक सिल्वर पदक मिळवलं होतं. एकोणतीस ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये नुकतीच पंचवटी येथे दांडपट्टा नॅशनल कॉम्पिटिशन संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये हस्तिका कडू हिने घवघवीत यश संपादन करून दोन गोल्ड मेडल पटकावले आहेत. प्रशिक्षक बाळा साठे हे तिला नेहमीच या खेळाबाबत प्रशिक्षण देत असतात. भविष्यामध्ये देखील या खेळामध्ये उत्तम यश संपादन करण्याचा हस्तिकाचा मानस आहे. त्याचबरोबर मोबाईलवरती त्याचबरोबर मोबाईलवरती गेम खेळण्यापेक्षा मातीतले खेळ खेळा असा सूचक सल्ला हस्तिका हिने समस्त बालक वर्गाला दिला आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयामध्ये मनसेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या हस्ते, त्याचबरोबर ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, नैनेश शिरकर, प्रदीप सावर्डेकर, संजय चाळके, सचिन कुरेल यांच्या आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हस्तिका कडू हिचा विशेष सन्मान करण्यात आला. हस्तिकाचं भरभरून स्वागत आणि कौतुक देखील या ठिकाणी करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सत्कार देखील येथे संपन्न झाला. तर मैदानी खेळ खेळल्यामुळे आयुष्य, आरोग्य सुदृढ राहते असा सूचक सल्ला देखील तिने आजच्या तरुण पिढीला दिला आहे.
ऋतिका कडू ही अ, दानपट्टा अ, या खेळामध्ये तिला आता नॅशनल गोल्ड मेडल मिळालेला आहे. याच्या आधीही तिला अनेक अ, पुरस्कार मिळालेले आहेत आणि ह्याच्यापुढे ऑगस्टमध्ये ती थायलंडला होणाऱ्या इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. त्यासाठी तिला शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही इथे बोलवलेलं आहे. खरं तर दानपट्टा हा मर्दानी खेळ आपल्याकडे मानला जातो. अशा खेळाला प्रोफेशनल बनवून त्याच्यामध्ये पुरस्कार मिळवणं आणि इंटरनॅशनल लेवलला स्वतःची कीर्ती उभी करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर कृतिकाने ते केलेलं आहे आणि त्यासाठीच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आम्ही तिचं सत्कार केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव आहे हस्तिका रुपेश कडू. मी आत्ता नाशिक नॅशनलसाठी अ, गेलेली दानपट्ट्यासाठी. मला दोन गोल्ड मेडल्स मिळाले, अ, एक करतलममध्ये आणि एक हस्तलममध्ये. चांगलं वाटतं एकदम, प्राऊड फील होतं आहे आणि माझ्या मम्मीलासुद्धा प्राऊड फील होतं आहे. भविष्यात पुढे मला ना इंटरनॅशनल ऑलिम्पिक्सपर्यंत मला जायचं आहे, हे माझं स्वप्न आहे.